जगातले 100 वर्षांपेक्षा जास्त जगणारे सर्वात आनंदी लोक कुठे राहतात माहितीये? जपानमधल्या ओकिनावा बेटावर. पण त्यांचं रहस्य काय आहे? ते आहेत Ikigai चे 10 सोपे पण जादुई नियम. हे नियम तुमचं आयुष्यही शांत, निरोगी आणि अर्थपूर्ण बनवू शकतात. 1. सदा सक्रिय राहा, कधीच थांबू नका. तुम्ही उपयोगी आहात हे वाटणं म्हणजे जगण्याचं कारण. 2. शांततेने, संयमाने जगा. घाई ही आजारांना निमंत्रण देत असते. 3. 80% पोट भरल्यावर थांबा. हारा हाची बू म्हणजेच अति खाणं म्हणजे अति त्रास. 4. मैत्री ठेवा, समाजाशी जोडलं राहा. एकटं राहणं हे मन आणि शरीर दोघांसाठी घातक आहे. 5. रोज थोडा व्यायाम करा. चालणं, बागकाम, हालचाल हीच दीर्घायुष्याची गुरुकिल्ली. 6. हास्य मनशांतीचा मार्ग. हसणं म्हणजे शरीरासाठी विनामूल्य औषध, म्हणून हसत राहा. 7. आयुष्याचं उद्दिष्ट शोधा. तुमचं Ikigai ओळखा. तुम्ही सकाळी का उठता याचं उत्तर हेच, Ikigai. 8. निसर्गाशी संपर्क ठेवा. निसर्ग हेच आयुष्याचं औषध आहे. 9. नेहमी शिकत राहा. वय काहीही असो, नवीन शिकणं मेंदूला जिवंत ठेवतं, म्हणून नेहमी शिकत राहा. 10. आभार माना, कृतज्ञ राहा. कृतज्ञता ही शांततेची पहिली पायरी आहे. ही 10 नियमं केवळ दीर्घायुष्य देत नाहीत, तर ते आयुष्य अर्थपूर्ण बनवतात. आजपासून या नियमांपैकी एक तरी अंगीकारा आणि तुमचं Ikigai शोधायला सुरुवात करा. या 10 नियमांपैकी तुम्ही सध्या कोणता नियम पाळता? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच सकारात्मक, प्रेरणादायक व्हिडिओंसाठी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Ikigai या पुस्तकाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेकआउट करा.